पहिल्या राज्यस्तरीय ज्युनिअर थ्रो बॉल स्पर्धेत मुलांमध्ये मुंबई उपनगर तर मुलींमध्ये नाशिक हे संघ विजयी झाले.
श्री समर्थ स्पोर्ट्स नर्सरी आणि महा थ्रो बॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पहिली राज्यस्तरीय ज्युनियर थ्रो बॉल अजिंक्यपद स्पर्धा सोलापुरातील नेहरू नगर येथील सुशीलकुमार शिंदे शारीरिक शिक्षण महाविद्यालयात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी तेलुगू भाषिक एकता संघाचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, मराठी चित्रपट निर्माता तथा दिग्दर्शक फिरोज मुलाणी, मागास समाज सेवा मंडळाचे संस्थापक सचिन चव्हाण, गजेंद्र जादगी, झाकीर शेख, सुभाष मदने, चंद्रकांत मिस्किन, P S I Jalinder Salvi, Maha throwball असोसिएशनचे सचिव राहुल वाघमारे, सोलापूर शहर थ्रोबॉल असोसिएशनचे सचिव राजेंद्र माने, विलास निर्भवणे, दत्तगिरी गोसावी, सोलापूर शहर थ्रोबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सुहास छंचुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेतील विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी मुंबई उपनगर सचिव चंद्रकांत घोडेराव, बीड जिल्ह्याचे सचिव अमोल सावंत, नगर जिल्ह्याचे सचिव बाबा गायकवाड, धुळ्याचे सचिव विशाल पवार, कोल्हापूरचे सचिव संदीप जाधव यांची उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी पंच म्हणून अतुल हाबळे, सागर वर्मा, नंदकिशोर गिरी, अजित पाटील, अक्षय माने यांनी काम पाहिलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्ञानेश्वर काळे, शब्बीर शेख, प्रसन्न काटकर, देवीदास शिंदे, रवींद्र चव्हाण, निर्जला तळवार, सोनाली मुनगा पाटील आदींनी परिश्रम घेतले. अंतिम निकाल याप्रमाणे: मुले प्रथम मुंबई उपनगर, द्वितीय नाशिक, तृतीय अहमदनगर. उत्कृष्ट खेळाडू ऐश्वर्य कलबाटे, मुंबई उपनगर. अंतिम निकाल मुली याप्रमाणे: प्रथम नाशिक, द्वितीय बीड, तृतीय मुंबई शहर. उत्कृष्ट खेळाडू प्रांजल जाधव, प्रांजल कुशारे, नाशिक.
आजच्या या मोबाईलच्या दुनियेत स मोबाईलच्या दुनियेतनं लेकरांना बाहेर काढून आपल्या मैदानी खेळाडू कसा असला पाहिजे व त्याच्या जीवनातला जोश कसा वाढला पाहिजे यासाठी तुमचे गुरुजींनी निरंतर प्रयत्न करतात. आम्ही तुमच्याकडे मगाशी स्टॉल सोडायला ज्यावेळेस आलो, तुमच्यातला जोश बघून आम्हालाही खूप बरं वाटलं. असं वाटलं की आम्ही बी तुमच्यासारखं लहान होऊन पुन्हा मैदानात आम्ही बी खेळायला शिकावं. असंच तुम्ही प्रयत्न करून चांगल्या लेवलला गेलं पाहिजे.